पालकांनो, तुमचं मूल 13 वर्षाचं होणार असेल तर त्याला नक्की ही गोष्ट समजावून सांगा की तुम्ही कसं दिसता आहात हे खरोखरच खूप मॅटर करतं. हे फार महत्त्वाचं असतं. हो, कसं राहायचं ते जरूर त्यांना शिकवा. तुम्ही कसे दिसता हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमची पहिली छाप, तुमची केशरचना, तुमची वेशभूषा, तुमचं चालणं, बोलणं, तुमचे मॅनर्स हे तर सगळं खूप महत्त्वाचं असतं. पण हे कसं असतं माहिती आहे का? हे असतं तुमचं व्यक्तिमत्व. व्यक्तिमत्व म्हणजे फक्त बाह्य सौंदर्य असतं. जसं आपण एखाद्या व्यक्तीला एखाद्या सण समारंभाला, एखाद्या प्रसंगी एखादी गिफ्ट देणार असतो, एखादी भेटवस्तू देणार असतो, म्हणून आपण त्या भेटवस्तूला एका आकर्षक रंगीत अशा पेपरमध्ये गुंडाळून किंवा रॅप करून त्याच्यावर सुंदरशी सॅटिन रिबीन लावून आपण ती भेटवस्तू त्या व्यक्तीला देत असतो. ते रॅपर, ते कव्हर, त्याचा तो सुंदर आकर्षक रंग, त्याची ती बांधणी, त्यावर बांधलेली ती सुंदर सॅटिनची फीत, हे पाहून समोरची व्यक्ती खरंच खुश होते. पण कुठपर्यंत? जोपर्यंत ती व्यक्ती ती वस्तू उघडून पाहत नाही तोपर्यंत. समजा किंवा अर्थातच आपल्याला एखादी वस्तू भेट मिळाली की आपण ती अत्यंत आनंदाने घेतो आणि ज्या वेळेला आपण ती रिबीन काढून त्याचा पेपर किंवा त्याचा रॅपर काढून ती वस्तू काय आहे हे पाहण्याकरता म्हणून तो कागद फाडून काढतो, कापून काढतो किंवा काळजीपूर्वक काढतो, पण नंतर तो कागद बाजूला पडतो. तसंच माणसाचं बाह्य सौंदर्य म्हणजे हा आकर्षक रॅपर कव्हर आहे, पण त्याच्या आतमध्ये जी वस्तू आहे ते म्हणजे मुलांना सांगा तुमचं मन. तुमचं मन ही खरं म्हणजे खूप जास्त आकर्षक अशी गोष्ट आहे. म्हणून तुमच्या मनातल्या सहानुभूतीला फोकस करा. तुमच्या मनातला कनवाळूपणा, मायाळूपण, दयाळूपण हे लोकांपर्यंत पोहोचू द्या. कारण शरीराचं सौंदर्य हे महत्त्वाचं आहेच आहे. तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव हा नक्कीच लोकांवरती पडतो. तुमच्या बोलण्या चालण्याचा, तुमच्या मतं व्यक्त करण्याचा, तुमच्या सुंदर दिसण्याचा, तुमच्या स्टायलिश राहण्याचा निश्चित प्रभाव पडतो. पण केव्हापर्यंत? जोपर्यंत लोक तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते जाणून घेत नाही तोपर्यंतच. बहुतेक वेळेला माणसाचं जे बाहेरचं रॅपर किंवा कव्हर असतं ते आकर्षक असतं, पण त्याच्या बोलण्यातनं, त्याच्या कृतीतून आपल्याला हे कळतं की हा माणूस किती दयाळू आहे, किती स्वार्थी आहे, किती कनवाळू आहे, किती मदत करणार आहे. आणि जर तुमच्या मनातलं आतलं सौंदर्य, आतलं गिफ्ट हे जर खूप आकर्षक असेल तर तुम्ही लोकांच्या मनामध्ये स्थान मिळवू शकाल.
आणि म्हणून या मुलांना या वयात हे सांगण्याची खूप गरज आहे, कारण 13व्या वर्षानंतर मुलं जास्त अट्रॅक्ट होतात की मी कसा दिसतो, मी कोणते कपडे घालतो, मी कुठल्या ब्रँडच्या ॲक्सेसरीज वापरतो, माझ्याकडे सगळ्यात चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत आणि मला जगाला त्या दाखवायच्या आहेत. तेव्हा हे सगळं बाह्य सौंदर्य दाखवताना मुलांना त्यांच्या अंतरंगामध्ये दडलेल्या भावनांचं सौंदर्यसुद्धा किती महत्त्वाचं आहे हे समजावून सांगणं पालक या नात्याने आपली निश्चित जबाबदारी आहे. धन्यवाद.